आपल्याला मराठी या विषयामध्ये शब्दचक्र हा घटक आलेला आहे. एक प्रकारचा हा शाब्दिक खेळ आहे. यामध्ये तुम्हाला अशा प्रकारे चक्र दिलेलं आहे आणि या चक्राच्या मध्यभागी मोठ्या अक्षरात काय नाव आहे? मध्यभागी शाळा हे नाव आहे आणि त्याच्या आजूबाजूला शाळेशी संबंधित वेगवेगळे शब्द दिलेले आहेत. कोणते शब्द आहे वाचा. मग आपण काय केलं, मधला जो शब्द आहे तो शब्द घ्यायचा आणि आजूबाजूच्या शब्दांपैकी कोणताही एक शब्द घ्यायचा. असे दोन्ही शब्द घेऊन वाक्य तयार करायचे आपल्याला. सूचना काय आहे? शब्दचक्रावरून वाक्य तयार करा. मग आपण सगळ्यात पहिला शब्द घेतला शाळा आणि चित्रकला. शाळा आणि चित्रकला हे दोन्ही शब्द वापरून आपण वाक्य काय तयार केलं? दुसरा शब्द आपण घेतला शाळा आणि मुले. शाळा आणि मुले या दोघांचा वापर करून कोणतं वाक्य तयार केलं आपण? त्यानंतर आपण शाळा आणि पुस्तके हे दोन्ही शब्द घेऊन काय वाक्य तयार केलं? Very good. त्यानंतर आपण शाळा आणि अभ्यास हे दोन शब्द घेऊन पुढचं वाक्य तयार केलं. वाचा. Very good. त्यानंतर आपण शाळा आणि प्रार्थना हे दोन शब्द घेऊन वाक्य तयार केलं. काय वाक्य तयार केलं? बरोबर. त्यानंतर आपण शाळा आणि कवायत हे दोन्ही शब्द घेतले आणि त्यांचा वापर करून पुढचं वाक्य बनवलं. पुन्हा एकदा वाचा. अगदी बरोबर. त्यानंतर आपण शाळा आणि पोषण आहार. पोषण आहार मिळतो ना आपल्याला रोज शाळेत. मग शाळा आणि पोषण आहार हे दोन्ही शब्द घेऊन वाक्य तयार केलं. आता पोषण आहारात आपल्याला रोज वेगवेगळे पदार्थ मिळतात. आपण त्यातलं काही पदार्थ इथे घेतले. स्टार्ट. बरोबर. त्यानंतर पुढचा शब्द घेतला शाळा आणि बाग. शाळा आणि बाग यांचं काय वाक्य तयार झालं?
Very good. समजलं? आता इथे मी असे वाक्य तयार केले आपण सगळ्यांनी मिळून. याऐवजी वेगळे सुद्धा वाक्य तयार होऊ शकतात. वेगळा शब्द घेऊन शाळा आणि मुले हाच शब्द घेतला, पण इथलं वाक्य न घेता वेगळं वाक्य तुम्ही तयार करू शकता. मग अशा प्रकारे शब्दचक्रातील मधला शब्द आणि बाहेरचा एक शब्द असे शब्द घेऊन वेगवेगळे वाक्य तयार करता येतात.